श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे अडतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध दशमी, बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य सद्गुरूंच्या साठाव्या वर्धापन दिनी संपन्न झालेल्या सोहळ्यात दिनांक सोळा दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी श्री क्षेत्र श्रीशैल्य येथे दिलेला अनुग्रह आशीर्वाद. दिनांक पंधरा दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्याहत्तर. या भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून या आशीर्वादाच्या पुढील भागात म्हणतात, विश्वव्यापकता आपण जर लक्षात घेतली तर असं दिसून येईल की कलियुगामध्ये त्यांनी जडदेह जरी धारण केलेला असला तरी तो विश्व व्यापून राहिलेला आहे. मानवाच्या हृदयात तो आहेच. मानव कलियुगात इतका अज्ञानी असू शकतो की आपण काय करतो, काय मागायला पाहिजे, काय करायला पाहिजे याचे काही ज्ञान त्याला होत नाही. आणि हे जसं आपल्या पूर्वजांच्या लक्षात आलं तसं त्यांनी मंदिरं स्थापन करायला सुरुवात केली. आपण ठिकठिकाणी मंदिरं पाहतो, मूर्ती पाहतो. त्याचं मूळ लक्षण हे आहे की पूर्वजांच्या लक्षात आले की पुढचा येणारा मानव हा अगदी सामान्य असेल, त्याला हे ज्ञान होत नाही आणि म्हणून या लोकांनी आपल्या या भारतात नाना ठिकाणी ही क्षेत्र निर्माण केली आणि या क्षेत्रात भगवंताचा वास आजही आपल्याला अनुभवाला येतो. पंढरपूरचं जर लक्षात घेतलं तर नामदेवांशी प्रत्यक्ष पांडुरंग बोलत होते. तुकारामाबाबत पाहिलं तर ज्यावेळी शिवाजी महाराजांना अटक होण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी असंख्य रूपे शिवाजीची निर्माण केली आणि मूळ शिवाजी पकडला गेलाच नाही. ज्ञानेश्वरांच्या बाबत जर पाहिलं तर त्यांनी भिंत चालवलेली लक्षात येतं. असे अनेक संत आहेत की त्यांच्या अनुभवाला ईश्वर अशा रूपाने आलेला आहे. आज आपण आपल्या दृष्टीने जर विचार करायचं ठरवलं तर आपल्या घराघरामध्ये देवतेचे अधिष्ठान असावं. यथा देही तथा देवे असं आपण त्या मूर्तीशी वागावं. जसं आपल्या देहाला अन्न पाणी लागतं तसं त्या मूर्तीला ते मिळावं, तसं आपण त्या मूर्तीसाठी आपण करावं अशी ऋषीमुनींनी घालून दिलेली परंपरा आहे.
अशी भक्ती तुम्ही करीत राहिलात तरच साक्षात्कारी पुरुषांची भेट होईल. साक्षात्कारी पुरुष हे जग उद्धारण्यासाठी जरी आलेले असले तरी त्यांची आपली जीवनात भेट होणं हे फार महत्त्वाचे आहे. त्यांची कृपादृष्टी आपल्यावर पडणे, त्यांची आपली भेट होणे, त्यांनी आपल्याला शिष्य म्हणणे, त्यांच्या संगतीने आपले स्वतःचे गुण वाढवणे, योग्यता वाढवणे हे तुम्हा लोकांचे कर्तव्य आहे. परमेश्वर तुम्हाला प्रत्यक्ष भेटण्याची कधीही शक्यता नाही, पण सद्गुरूंच्या या अवस्थेत तो भक्तांना भेटला असं होण्याची शक्यता आहे. भगवंताच्या रूपारूपाची मात्र दर्शने होण्याची शक्यता आहे. त्याला सुद्धा जन्माने शुद्ध होऊन यावं लागतं, तरच ते दर्शन होईल, नाहीतर नाही. गुरुपरंपरेचा जर विचार केला तर जे जे गुरुपदावर आहेत ती जवळजवळ परमेश्वराचीच रूपं असलेली माणसं आहेत. त्यांची दृष्टी आपल्यावर पडावी, त्यांचा अनुग्रह आपल्याला व्हावा, त्यांचे आपण शिष्य म्हणून घेण्यात आपल्याला धन्यता वाटावी. तुमची योग्यता ज्याप्रमाणे असेल, तुमची भक्ती ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे मी तुम्हाला देणारच आहे. सामान्य माणसाचं लक्षण असं असतं की आपण एकदा आपल्या गुरूंच्या कानावर सगळं घालावं आणि त्यांच्या कृपेने होणारी जी कामं आहेत ती सगळी करून घ्यावी. असं प्रत्येकाला वाटतं की मी कधी त्यांना जाऊन भेटतो, त्यांच्या कानावर घालतो. पण तुम्हाला मी असं सांगतो, तुम्ही जेव्हा दर्शनाला येता तेव्हा साधारण आमच्या लक्षात येतं. काही नमस्कार करायच्या आधी सर्व तक्रारी करतात व जाताना नमस्कार करतात. काही आधी नमस्कार करतात, नंतर उगीचच्या उगीच थांबतात, नंतर सांगत बसतात. हा सगळा प्रकार लक्षात जर आला की असं वाटतं की किती गोंधळून गेलेले आहेत हे. तुमच्या जीवनामध्ये हा फार मोठा आधार मिळालेला आहे. हा आधार अशा प्रकारचा आहे. तुमचे अनुभव काय मला माहीत नाहीत, पण तुम्ही लोकांनी मला पाहिल्यावर तुमच्या मनाला शांतता लाभावी, आपण योग्य ठिकाणी येऊन पोचलो असा तुम्हाला भाव यावा. हा जर भाव तुम्हाला आला तर तुमची योग्यता माझ्यापाशी येण्यात तुम्ही लायक आहात असं मला वाटेल. आपल्या गुरुचरणाशी जाण्याची सुद्धा आपली योग्यता पाहिजे. आपण नुसते शिष्य होऊन चालणार नाही की आता आपण शिष्य झालेलो आहोत, आता काय आपल्याला तसा प्रश्न नाही. परिस्थिती अशी आहे की नुसता बँकेचा चेक देऊन चालत नाही, तर बँकेत पैसे असावे लागतात. बँकेत जर पैसे असतील तर त्याचा तुम्हाला बरोबर उपयोग होईल, नाहीतर तसे चेक लोकांना देऊन पहा, मग काय होते ते कळेल.
आपले गुरु सामर्थ्यवान आहेत, त्यांची योग्यता आहे, ते करू शकतील असा भाव आपल्या अंतःकरणात निर्माण व्हावा लागतो. असा भाव जर आपल्या अंतःकरणात निर्माण झाला तर तुमच्या आयुष्यात कुठेही कमी पडणार नाही, अशी मला खात्री आहे. परमेश्वरांनी नाना प्रकारची रूपं धारण केलेली आहेत आणि तो पूर्णत्वाने त्यांच्या हृदयामध्ये प्रगट होतो. त्यांच्या दर्शनामध्ये सर्व साधलं जातं. त्यांचे आशीर्वाद, त्यांचे दोन शब्द, त्यांची कृपादृष्टी या सर्व गोष्टींचा जर तुम्ही विचार केला तर संपर्क लोहा परिसा परी अशी माणसांची अवस्था आहे. परिसाचा स्पर्श झाल्यावर सुवर्ण होऊ शकतं हे खरं आहे, पण चिंतामणीचा प्रकाश जरी अंगावर पडला तरी त्याचं सुवर्ण होऊ शकतं. तर हा चिंतामणी परमेश्वरांनीच निर्माण केलेला आहे आणि ही गुरुपरंपरा निर्माण केली. तुम्ही असं म्हणाल की तुम्ही चिंतामणी आहात का, तर असं नाही. माझ्याकडे ज्या गुरूंचा वास आहे ते चिंतामणी आहेत. अहो, जर आम्हाला इच्छा झाली, आम्हाला असं वाटलं की याचं चांगलं व्हावं तर ते करणारच.
तो काय करतो माहिती आहे का? तो भक्तांची वाट पाहतो. तो सतत द्यायला तयार आहे.
त्याचं देणं इतकं आहे की ते कधीही संपण्याची शक्यता नाही आणि त्यांनी जर खरोखरच तुम्हाला दिलं तर तुम्ही घरी नेऊ शकणार नाही, एवढं तो देऊ शकतो. तुमच्या आजच्या पिशव्यांचा जर विचार केला तर त्यात पंचवीस रुपयाची भाजीसुद्धा भरत नाही, इतका तो अनंत हस्ते अवर्णनीय असा तो देत असतो. तुम्हा लोकांच्या काय मागण्या असतात, तुम्हा लोकांच्या काय इच्छा असतात ह्याची जाण आमच्यासारख्या लोकांना नक्की असते. कित्येक लोक आम्हाला असे म्हणतात की महाराजांकडे जो जाणारा भक्तवर्ग हा सगळा श्रीमंत आहे आणि श्रीमंत लोक जात असल्यामुळे यांच्या कार्याला कुठं अडचण येत नाही. वास्तविक पाहता ते तसं नाही. आम्हाला भेटण्यापूर्वी हा जो शिष्यवर्ग आहे हा दारिद्र्याने पिडलेला असतो. यात बरेच असतील आणि आमच्या आशीर्वादाने तो श्रीमंत होतो. तो श्रीमंत होऊन आणि श्रीमंतासारखा वागायला लागतो. सामान्य माणसांना ते खपत नाही. मग ते असं म्हणायला लागतात की यांचा हा भक्तवर्ग श्रीमंत असल्यामुळे यांचा थाट चाललेला आहे. असं म्हणणे अगदी चुकीचं आहे. माझी अशी कल्पना आहे की तुम्ही या चरणाजवळ स्थिर राहावं. तुम्हाला काय पाहिजे ते देण्याची ताकद त्यांच्या अंगात आहे. त्यांच्याकडे पाहावं. तुम्ही जर मागत राहिलात तर मात्र काही मिळणार नाही, हे पुन्हा पुन्हा लक्षात ठेवा. अंगी योग्यता येऊ द्या, मग तुम्ही काहीही न मागता ते देत असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.